उमा नदीच्या काठी संपूर्ण गावाचे आमरण उपोषण. रोहिणा आणि परिसरातील प्रकल्पग्रस्त गावातील नागरिक सहभागी. मूर्तिजापूर तालुका. Maharashtra news twenty four live. Murtijapur जिल्हा अकोला, ग्राम रोहणा येथील गावकरी पुरुष व महिला उमा बॅरेज प्रकल्पग्रस्त रोहिणा येथील नागरिकांचे उमा नदी पात्रात आमरण उपोषण. रोहणा येथील शेजारी गावातील नागरिक महिलांचे सुद्धा सहभाग. सदर वृत्त असे की अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्याअंतर्गत येणारे ग्राम रोहणा तसेच शेजारील सहा गावे गेले सतरा वर्षापासून उमा बॅरेज प्रकल्पविषयी न्यायाकरिता शासनाकडे मागणी करीत आहे. या प्रकल्पाचे दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार सात रोजी भूमिपूजन करण्यात आले आणि याच वर्षी शासकीय अधिकाऱ्याने आमिष दाखवून त्याला शेतकरी वर्ग बळी पडून मोडक्या तोडक्या मोबदल्यात शासनाला दिले. त्यावेळेस जलसंपदा अधिकारी यांनी गावकऱ्यांना त्या परिसरातील गावातील नागरिकांना पटवून दिले की प्रकल्पामुळे प्रकल्पामुळे आमच्या भागामध्ये उर्वरित शेत जमिनीला मोठ्या प्रमाणात सिंचनाची व्यवस्था होईल, हरित क्रांती सुजलाम सुफलाम होईल, बाधित होणाऱ्या गावाचे मूर्तिजापूर येथे पुनर्वसन केले जाईल. आपलेही पुनर्वसन बाकी असताना आमच्या विभागाकडून दोनशे ऐंशी कोटी रुपयांचे पाईपलाईनची मंजुरी आणली. विभागाकडून पहिले पुनर्वसन करण्यात आले, पाईपलाईन टाकण्यात आली. बाधित गावठाणचे नवीन पुनर्वसन, गावठाणचे ठिकाणी दर्जेदार नागरिक सुविधा पुरवण्यात येतील. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी वार्षिक उत्पन्न वाढेल, त्यांचं जीवनमान उंचावेल अशा प्रकारच्या आमिष दिले आणि स्वप्न दाखविले. गावकऱ्यांचे म्हणणे आहे आणि निवेदने सुद्धा. सह सहजच उंच जीवनमान आज भारत देशामध्ये कोणाला नको हवंय. शेतकरी हा तर भोळा आहेच. शेतकऱ्याने या शासनाच्या आमिषाला बळी पडून आपली शेती मोडक्या थोडक्यात भावात दिली आणि आज त्याच्यावर उपासमारीची वेळ आली. करिता उमा बॅरेज प्रकल्पात सापडलेल्या या सहा ते सात गावकऱ्यांनी एकत्रित येऊन उमा नदीच्या पात्रातच आमरण उपोषणाला सुरुवात केली. बघूया त्यांच्या व्यथा काय आहे ते, त्यांच्या मागण्या घेऊया महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे संपादक विनोद कुमार यांनी. चला तर मग नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये मी विनोद कुमार आपले स्वागत करीत आहे. आपण मूर्तिजापूर तालुक्यातील रोहना या गावात आहे. इथं संपूर्ण गाव हा एकत्र आला आहे. हा गाव कशानिमित्त एकत्र आला आणि यांचं हे पूर्ण गावाचंच आमरण उपोषण कशासाठी आहे?
मौजे रोहणा हे गावठाण बाधित झाले असे आम्हाला प्रकल्पाच्या सुरुवातीला समजले आणि आम्हाला जलसंपदा विभागाने तोंडी सूचनेद्वारे असं कळवले की बा तुम्ही आम्हाला या प्रकल्पासाठी जमिनी द्या आणि तुमच्या गावाचं आम्ही पुनर्वसन करू आणि तुमच्या या उरलेल्या जे कास्तकार आहेत त्यांना आम्ही सिंचनाची सोय उपलब्ध करून देऊ. त्या अनुषंगानं आम्ही मोडक्या तोडक्या रुपयामध्ये आमच्या जमिनी शासनाला या प्रकल्पासाठी दिल्या. या शासनानं जमिनी घेत असताना आम्हाला सांगितलं की आम्ही तुमच्या गावचं पुनर्वसन लवकरात लवकर करू. नंतर त्यांनी कळवलं की हे प प्रकल्पाच्या मध्ये <clears throat> अंशतःच पुनर्वसन होत आहे. नंतर मग आम्ही त्यांना मागणी केली की आम्हाला पुनर्वसन अंशतः नसून शंभर टक्के किंवा पूर्ण पुनर्वसनाची आम्हाला आवश्यकता आहे. त्यासाठी त्यांना मंजुरीसाठी भरपूर त्यांनी वेळ खर्च केला. सोबतच या धरणाच्या कामामध्ये काही अधिकाऱ्यांनी कंत्राटदारास अग्रिम देयक देऊन मोठा भ्रष्टाचार देखील केला. ती मीडियामध्ये बातमी झळकलेली आहे. आता या कामाला द्वितीय सुप्रमा सातशे कोटीच्या वर मिळालेला आहे आणि सुप्रमा मिळाल्यापासून अद्याप पुनर्वसनाचे काम चालू झालेलं नाही. त्यासाठी आम्ही या उमा नदीच्या काठावर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत.
धरण अ, प्रकल्प हा कोणत्या प्रकारचा आहे?
हा लघु लघु किंवा मध्यम प्रकल्पाचा प्रकल्प आहे आणि या प्रकल्पामध्ये साधारणतः तीन गाव पूर्णतः आणि एक गाव अंशतः असे बाधित होणार होते. त्यापैकी एका गावाचं पुनर्वसन शासनाने केलेले आहे.
तुमचे गाव उठले आहेत का?
नाही, आमचे गाव अजून उठलेले नाही किंवा त्याची कोणतीही प्रक्रिया अद्यापपर्यंत शासना स्तरावरून चालू झालेली नाही.
परंतु तुम्हाला सूचना दिल्या की प्रकल्पानुसार गाव उठतील, तर अ, नेमकी तुम्ही मागणी कशाबद्दल सरकारला करसाल?
काय झालं आहे की या गावामध्ये प्रकल्प होणार यासाठी जो महसूल विभाग किंवा इतरही बांधकाम विभाग जसं जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, या विभागानं गावामध्ये नागरी सुविधांच्या कामं थांबवले आणि बुडीत क्षेत्रात असल्यामुळे यामध्ये कोणतीही तरतूद त्यांनी केली नाही. त्यामुळे गाव हे भकास झालेले आहे आणि आज होईल उद्या होईल या आशेपोटी.
महिला आणि पुरुष आपण बघू शकता. तर अ, हे आमरण उपोषण तुम्ही अ, कुठपर्यंत कराल?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत.
नेमक्या मागण्या कोणत्या आहेत तुमच्या?
मागण्या आमचं पुनर्वसनाचं आहे. आमचं पुनर्वसन झालं, आम्ही मा हे उपोषण हे करून देऊ.
गावाचं पुनर्वसन झालं तर तुम्ही मागणी पूर्ण झाली की तुमचं आमरण उपोषण अ,
तशा मागण्या आमच्या खूप आहेत, पण आम्हाला मेन आमचं पुनर्वसनच आहे.
आमच्या माध्यमानुसार शासनाला सांगावं की नेमक्या तुमच्या मागण्या स्पष्ट कराव्या आमच्या संदर्भात.
तुमच्या संदर्भात आम स्पष्ट म्हणजे पुनर्वसनाचंच आमच्या मेन आहे ना आमची मागणी ती.
महत्त्वाची मागणी तुमची पुनर्वसनाचीच आहे.
पुनर्वसन.
ठीक आहे. शासनाला आमच्या माध्यमातून विनंती आहे की यांची जी मागणी आहे अ, रोहना गावा
माझं नाव कैलास किसन वरघट, गाव रोहना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. इथं कमीत कमी सतरा वर्षापासून धरण हे लोक इतके त्रासले का यायच्या अंगातनी तीळभर शक्ती नाही राहिली सहन करायची. इतका यायनं अन्याय केला या लोकांवर. कमीत कमी पाचशे लोकातून शंभर लोक यायनं मारून टाकले. अजून याच्यापेक्षा काही बोलायचं राहिलं नाही. पुनर्वसन.
काय सांगू शकाल रोहना तुमच्या पुनर्वसन गावाबद्दल?
आमच्या पुनर्वसनमध्ये अं, सोळा सतरा वर्ष झाले, पुनर्वसन काही होऊन नाही राहिलं. आणि आम्ही मारे जातो गाड्या घेऊन या धरणाच्या साहेबापाशी, आमची मजुरी पडते आणि आम्ही दोनशे रुपये रोज दोनशे रुपये गाडीला देऊन जातो. आणि आम्हाला काही आमचं काही आम्हाला न्याय तो काही भेटून नाही राहिला. आम्हाला पुनर्वसन म्हणजे पुनर्वसन पाहिजे आणि आम्ही पुनर्वसन भेटल्याशिवाय आम्ही इथून काही हटत नाही.
माझी अशी अपेक्षा आहे की दोन हजार सातमध्ये आमच्या उमा प्रकल्प बॅरेलचं भूमिपूजन झालं. भूमिपूजन झाल्यानंतर सतरा वर्ष पूर्ण झाले. आज आम्हाला निरा येण्या जाण्याकरता साहेब निरा चॉकलेट देत आहे. गेलो नेहमी ऑफिसला गेलो का म्हणत आहे का तुमची फाईल वरच आहे. केव्हाही गेलं का असेच उलटे सुलटे उत्तर, उलाढालाचे उत्तर देत आहेत आम्हाला. पण आम्हाला अजून काही न्याय मिळाला नाही. आम्हाला आता तात्काळ उप तात्काळ पुनर्वसन पाहिजे आणि गावठाण मोजणी.
आम्हाला या सतरा वर्षापासून चालू असलेल्या या मागणीबद्दल सांगा सविस्तर.
प्रकल्पाची सुरुवात दोन हजार सातपासून झाली. प्रकल्प सुरू करत असताना पाट पाटबंधारे ऑफिसने आम्हाला विश्वासात घेऊन आमच्या एकरकमी खरेदी करून घेतल्या. या बेसवर खरेदी करून घेतल्या की आम आमचं हे दोन्ही गावाचं रोहणा आणि पोई या दोन्ही गावाचं पुनर्वसन शंभर टक्के करू. या बेसवर आम्ही त्यांना सुरुवात करून दिली की प्रकल्प प्रकल्प चालू करत असताना इतर गावाला जे सिंचन होईल, मग त्याच्या शेतकऱ्याचा फायदा होईल, त्यांना पण पाणी मिळणार, या बेसवर आम्ही प्रकल्पाला सुरुवात करून दिली. नंतर आम्ही तेव्हा त्या पाटबंधारे ऑफिसचे कार्यकारी अभियंता देशमुख साहेब होते, त्यांना आम्हाला शंभर टक्के दोन्ही गावाचे पुनर्वसन करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानंतर असा सतत आम्ही पाठपुरावा करत राहिलो. नंतर त्यानं काही जे बावीस टक्के जे या या शत या उमा बॅरेज प्रकल्पामध्ये सात गाव बाधित आहे, त्या सात गाव बाधितपैकी एक शंभर टक्के अंशतः लंगापूर आहे. लंगापूर गावाचं पुनर्वसन त्यांनी केलं, पूर्णतः पूर्ण केलं. पण आमची जी मागणी होती ते आमची मा बाजूला ठेवून आता त्याचा काही विचार न केला आणि प्रकल्पाची सुरुवात चालू केली. नंतर त्याचे पूर्ण जे काम पूर्ण पूर्णतत्वास पार पाडले. पण आमची जी मागणी आहे अद्याप ते त्या स्वरूपाची तशीच आहे. आमच्या ते चकरा मारू मारू आम्ही आमचे चप्पल घासून घेतल्या आणि पाटबंधारे ऑफिसमध्ये कित्येकदा आम्ही दोन तीनदा आता मूर्तिजापूर तालुक्यामध्ये आणि उपोषणा पण बसलो, अमरण उपोषणे केली. शेवटी आम्ही आता असा असा प्रसंग आला आमच्यावर की रोहणा हे गाव हे पोई सध्या उमा बॅरेज प्रकल्प नदीच्या पात्रात उपोषणाला बसले आहे. इतकी मोठी महिला मंडळी आणि हे सर्व गावचं गाव इथं उपोषणाला बसलं आहे, अशी कंडिशन आमच्यावर त्यांनी आणली. पण आमचं शासनाचा सध्या शासनाचा अशी आमची प्रलंबित विनंती आहे की आमचा जो शंभर टक्के उप पुनर्वसनाचा विषय आहे तो लवकरात लवकर मार्गी लावा, आम्ही नाहीतर अन्यथा याच्यापेक्षा अमरण उपोषणाने आणि आत्मदहनाचा इशारा देतो शासनाला. आम्ही
सात गावापैकी किती गावांना सात गावापैकी किती गावांना पुनर्वसन म्हणजे अ, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत?
सात गावापैकी फक्त लंगापूरचं जे पुनर्वसन तेच फक्त शंभर टक्के केलं. बाकी माना, पोई, रोहणा, मंजुरा, पोता हे.
तर सरकार, अशा समस्या महाराष्ट्रामध्येच काय संपूर्ण भारत देशामध्येही वाढतच आहेत. महाराष्ट्रामध्ये सुपीक जमीन, आत्मनिर्भर असलेले शेतकरी तसेच विदर्भाची परिस्थिती बघता गेल्या सतरा वर्षामध्ये होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या फारच वाढल्या आहे. आणि यावर्षी तर पावसाने कहरच केला, जणू आभाळच फाटले आणि त्यामध्ये रोहणा येथील आणि शेजारील गावातील या नागरिकांची ही अवस्था बघवते का आपणाला? तरीसुद्धा आमच्या माध्यमानुसार शासनाला विनंती करतो की यांच्या या गंभीर मागणीकडे लवकरात लक लवकर लक्ष केंद्रित करून यांची मागणी मान्य करावी, हीच विनंती आमची आणि या गावकऱ्यांची सुद्धा. तरीही आमच्या माध्यमातून सरकारला नेहमीचेच आम्ही सांगत असतो, सुनो सरकार सुनो. चला तर मग मी भाग्यश्री आपली रजा घेते. पुढे भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.